रित्या बातमी आहे हिंगोलीमधून. शिंदेंनी शिउबाठाला पुन्हा एकदा धक्का दिलेला आहे. नाराज Jayprakash Mundada यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. हिंगोलीमधील शिवबाटाचे स्थानिक नेते माजी मंत्री Jayprakash Mundada यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ Shinde, हिंगोलीचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख आनंदराव जाधव, वसमतचे तालुका प्रमुख राजू चापके, ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी हा प्रवेश केलेला आहे. शिवबाटाने लोकसभेचं तिकीट नाकारल्यापासून माजी मंत्री मुंदडा हे नाराज होते आणि या नाराजीमधूनच त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे आपल्याशी जोडले गेलेले आहे. श्रीधर, आपण पाहतोय Jayprakash Mundada यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. कोणती नाराजी Jayprakash Mundada यांची होती की त्यांनी शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय?
नक्कीच जान्हवी, मागील 3 टर्ममध्ये Jayprakash Mundada हे माजी सहकार मंत्री यांनी आमदार झाले शिवसेनेमधून आणि मागील एक वर्षभरापासून ते खासदारकीच्या तयारीमध्ये होते, परंतु एक वर्षापासून त्यांनी चकरा मारल्या मुंबईला, परंतु त्यांना काही तिकीट मिळालं नाही, त्यामुळे ते या ठिकाणी नाराज.
जी काही तांत्रिक कारणामुळे श्रीधर यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. मात्र Jayprakash Mundada यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. शिवबाटामध्ये ते नाराज होते, लोकसभेचं तिकीट त्यांना दिलं नाही त्यामुळे ते नाराज होते.